बंगल्याला नाव ठेवलेली जिद्द, खऱ्या अर्थाने एक जिद्दीचे कार्यकर्ते किंवा कार्यकर्ते घडवण्याचा एक भाऊंचा एक मानस होता व अशा माणसाच्या व अगदी कणखरपणे काम व कार्यतत्पर असणारे, आपल्या कणखर नेतृत्व असणारे अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून एक आपण राष्ट्रवादी तालुकाभर किंवा जिल्हाभर वाढवण्याच्या दृष्टीने आपण एक कार्यकारिणी एक निवड करत आहोत व या निवडणूक निवड कार्यकारिणी निवडणूक प्रक्रियेत आपले जिल्हा महिला जिल्हाध्यक्ष असणारे सौ सीमाताई जाधव, सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष महिला गट यांची नव्याने नियुक्ती झालेले प्रथमतः मी त्यांचे अभिनंदन करतो व आदरणीय सौ प्रतिभाताई शिंदे यांना मी विनंती करतो की त्यांचे स्वागत आहे.
हो, करू
राष्ट्रवादी काँग्रेस
ते बरं, ठीक आहे, चालेल.
काय करू, आमचे गुरु फक्त नमस्कार करायचा
नमस्कार. हा, करू दे. या तुम्ही, या
पायरीवर.
या की या
काका, तुम्ही पण या.
हा हा हा.
समोर
कसं पाहिजे?
समोर समोर.
नाही, त्यांना थांबू द्या.
एखादं सरपंच
बरेच वर्ष आम्ही एकत्र काम केलं.
के पवार
त्या दोन महिला.
त्यांना घ्या, त्या दोन महिला घ्या, खाता सर आणि
हम्म.
जय.
स्वागत.
तरी सोबत आलेल्या महिलांचे पण स्वागत आदरणीय ताईंनी करावे.
करा तुम्ही ते सगळे. हां
लक्ष्मीताई कळंबे, उपाध्यक्ष महिला.
हां, ते ते बस नाव घ्यायचं लक्ष्मी काय होतं नाव
लक्ष्मीताई कळंबे,
हा.
ओके.
तसेच
लक्ष्मीताई कळंबे,
आणि
आपले नेते व कायम समाज शिकण्यासारखी गोष्ट आहे.
राष्ट्रवादी.
हो, लिहूयात मॅडम. आधी देऊ देऊयात आधी, मग तुमचं थोडंसं.
कारण एक ऐतिहासिक सभा साखरवडीला सुरुवातीला दादांची झाली, त्यानंतर फलटणला झाली, कोरेगाव झाली आणि एक नवीन माणूस राजकारणात आमदार झाला. कुणाला सुद्धा वाटत नव्हतं आमदार होईल, परंतु त्याचं एकच कारण आहे की हा नवीन प्रवाह अजितदादा एक कणखर नेतृत्व आहे. पवारसाहेबांचं यांच्याबद्दल आपला राग नाही, परंतु नव्यानं जोमानं एक तत्परतेनं काम करणारा माणूस आहे. आणि थोडंसं मी त्या सगळ्या कामात श्रेय तुम्हा महिलांना देणार आहे, कारण लाडक्या बहिणीनं खरा चमत्कार केला आणि महाराष्ट्रात युती सरकार परत सत्तेवर आले. काय हा योग योगायोग असतो आणि एक नवीन माणूस सत्तेवर आला तसं थोडंसं कुठेतरी परत एकदा उद्या ज्या येणाऱ्या ग्रामीण भागाच्या निवडणुका जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, शहरात तिथं सुद्धा सगळ्यांनी एकजुटीने जर काम केलं लवकरच एक संधी. पण मी एवढंच सांगतो तुम्हाला, मला कुठल्या कोणाबद्दल वाईट म्हणायचं नाही, कारण भारतीय जनता पक्ष सुद्धा देश पातळीवर पक्ष आहे, तो महायुती सरकार आहे महाराष्ट्रामध्ये, परंतु थोडंसं ग्रामीणमध्ये थोडंसं वेगळं आकर्षण घड्याळाबद्दल आहे आणि घड्याळाचं प्रेम जे लोकांना आहे ते आमची फार मोठी कामं आहे. तो पक्ष पण मोठा आहे, अनेक वर्ष तो पक्ष आहे. सुभाषबाबूंचा तो खूप त्याग आहे, पहिल्यापासून पवार साहेबांसाठी राहिले, जिथं जिथं पवार साहेब येतील तिथं सुभाषराव शिंदे असणार आणि देणार. आम्ही जुने सहकारी आहोत, म्हणजे मी सुद्धा ऐंशी पासून राजकारणात आहे. सातारा जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष होतो, शेती मंडळाचा डायरेक्टर होतो, अनेक पदावर काम केलं. कोणतरी मगाशी म्हणलं महानंदवर सुद्धा सात वर्ष व्हाईस चेअरमन होतो. शेवटी काम करत राहिले की त्याला संधी मिळत असते, काम कामाचं फळ असतं. पण आता ह्या सगळ्या बदलत्या राजकारणामध्ये म्हणजे लोकांना सुद्धा संधी मिळण्याची गरज आहे आणि ह्या संधीच्या दृष्टीनं प्रतिभा तुम्ही निवडून येतील चांगले त्या निमित्ताने थोडंसं एक वातावरण तयार होतं, कारण कुठेतरी वातावरण निर्मितीची गरज आहे. अध्यक्ष मॅडम, तुम्ही आता जिल्ह्याचं काम करता, कुठंतरी घडलं पाहिजे, कुणीतरी एकत्र आलं पाहिजे, एकत्र येऊन काम केलं पाहिजे. आता नव्याने नियुक्ती होती, महिला पण चांगल्या पद्धतीने, म्हणून मला पूर्ण विश्वास आहे प्रतिभा की हे सगळं परिवर्तन जे जसं सांगितलं विधानसभेला झालं महिलांचं महत्व झालं, ते इथं सुद्धा आता तुम्ही महिलांनी ठरवलं आणखी त्या कामाला गती येईल. आणि मला पूर्ण विश्वास आहे उद्याच्या राजकारणामध्ये राष्ट्रवादीला एक चांगली शक्ती मिळाल्याशिवाय राहणार नाही. जसा आमदार आपला झाला त्या पद्धतीने नवीन सुद्धा पदाधिकारी पक्षामध्ये येतील अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जास्त मत कुठेतरी सुरुवात झाली प्रतिभा त्यांचं मी आभार मानतो.
नेते कैलासवासी सुभाषभाऊ शिंदे, आमचे मार्गदर्शक नेते, यांच्या जिद्द या बंगल्यावरती उपस्थित असलेल्या आपल्या सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षा जाधवताई, त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर आलेल्या उपाध्यक्ष आणि आज आपण आपल्या राष्ट्रवादीच्या तालुका अध्यक्षा आमच्या प्रतिभाताई शिंदे यांनी यांना या उपस्थित आहेत, त्यांच्याबरोबर सर्व महिला कंपनी उपस्थित आहेत, त्यांचे प्रथम मी सर्वांचे आभार मानतो. आणि आज आपण महिला कार्यकारिणीच्या निवडीसंदर्भात जिल्हाध्यक्ष प्रतिभाताई यांनी सर्व महिलांना नियुक्तीपत्र देण्यासाठी, निवड करण्यासाठी आज सर्वजण आपण एकत्र उपस्थित राहिलेले आहेत. मी एवढंच सांगतो की आज आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आज महिला आपल्या प्रदेशाध्यक्ष आहेत रुपालीताई चाकणकर, यांच्या महिला आयोगाच्या रुपालीताई चाकणकर असतील किंवा ज्या काय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये महिला काम करतात त्यांच्या सूचनेनुसार आपल्या जिल्हाध्यक्ष असतील, अध्यक्ष प्रतिभा असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण ह्या पदाधिकारी महिलांची तालुका कार्यकारिणी स्थापन करत आहोत. त्या कार्यकारिणीस मी प्रथम शुभेच्छा देतो आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजितदादाच्या मार्गदर्शनाखाली आज आपल्याला महाराष्ट्रात अजितदादासारखं खंबीर नेतृत्व लाभलेलं आहे आणि त्यांच्या हात बळकट करण्यासाठी त्यांना आपण भविष्यात भावी मुख्यमंत्री करायचा आहे. त्यासाठी आपण सर्व मी विनंती करतो की सर्व महिलांनी आज पदाधिकारी यांची निवड झाल्यानंतर सर्वांनी आपला राष्ट्रवादी पक्ष तळागाळापर्यंत कसा पोहोचेल याची आपण काळजी घेऊन जास्तीत जास्त आपल्याला अजितदादाचे हात कसे बळकट करता येईल, पक्ष कसा मजबूत करता येईल याकडे लक्ष द्यावं. जिथे काय अडचण येतील त्या तिथे आम्ही प्रतिभा आहे तुमच्या पाठीमागे खंबीरपणाने तुमचा भाऊ म्हणून उभा आहे, कुठेही आम्ही कमी पडणार नाही. परंतु आपल्याला अजितदादाचं नेतृत्व राज्यात चांगल्या पद्धतीनं पुढे आणून त्यांना मुख्यमंत्री बनवायचं आपलं स्वप्न आहे. त्यासाठी आपण सर्वांनी पक्षाचं काम अगदी काळजीपूर्वकपणे करून प्रत्येक ठिकाणी आपण अगदी सक्रिय राहून काम करावं एवढी विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.
उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आणि आपल्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आणि आपल्या प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर, सुनीलजी तटकरे साहेब, इथे उपस्थित असणारे सर्व आपण पत्रकार बंधू आणि आपले डी के पवार साहेब, आमचे कळंबेताई असतील, राजेश शिर्के मॅडम असतील, ढेकळे साहेब असतील, खताळ सर आणि आमच्या उमद्या नेतृत्व आम्हाला एक मिळालेले फलटण तालुक्यातनं अशा आमच्या प्रतिभाताई. प्रथम आम्ही सुभाषदादांच्या आत्म्याला आम्ही चिरशांती लाभू दे असे एक वंदना करून आपल्या या कार्यक्रमाला आज तालुक्याची आपल्या कार्यकारिणी फलटण तालुक्यामधनं प्रथमच आपण इथून नियुक्ती देत आहोत आणि खरं या जिद्द बंगल्यावरती आपण हा सोहळा आपला साजरा होतो याचं मला फार कौतुक वाटते आणि अशीच जिद्द आपण सगळेजण बाळगूया आणि आपली राष्ट्रवादी कशी एक नंबर जिल्ह्यात होईल आणि फलटण तालुका त्यातल्या त्यात कसा एक नंबर होईल हे आपण त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. आज जे आपण महिलांना नियुक्ती देणार आहे तर महिलांनी नियुक्ती म्हणजे खरं आपण महिलांसाठी उद्योग उद्योग छोटे छोटे उभं राहूया. बचत गट असेल आपल्या गावात, सी आर पी मॅडम असतील किंवा लघु उद्योग, घरात घरकाम करण्याची फार अपेक्षा असते. प्रत्येक ठिकाणी आम्हाला गेले तरी आम्हाला विचारतात की घर बसल्या काहीतरी काम द्या.
मग ते आपण आपल्या पक्षाच्या माध्यमातून आपण थोडंफार काही त्यांना काम देऊ शकलो किंवा बाकी आपल्या आता सायबर गुन्हे घडत आहेत त्याबद्दलचं सगळ्यांना ज्ञान द्या. मग असे छोटे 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 मोठे कार्यक्रम आपण घेऊया आणि खऱ्या अर्थानं आपण राष्ट्रवादीचे राष्ट्रवादीला ताकद देऊया. इथले स्थानिक आपले आमदार आहेत सचिन दादा पाटील, त्यांचं सुद्धा आम्हाला नेहमी सहकार्य लाभत असतं आणि इथून पुढे लाभेल यात काही शंकाच नाही. तुम्हाला जरी महिलांबाबतीत काही समस्या असल्या तर ताईंच्याकडे कळवा, ताईंच्या मार्फत आम्हाला समजते आणि इथून पुढे आम्ही नेहमी कटिबद्ध तुमच्यासाठी कायम राहणार आहोत. मला बोलण्याची दोन मिनिटं संधी दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
हातात धरा, चालूच आहे,
असंच आहे ना, हातात धरा, हातात धरा, चालूच आहे ते.
बघा चालू आहे का बंद
आहे चालू, आहे चालू.
चालूच आहे.
आहे?
महिला तालुका सरचिटणीस प्रिया सस्ते निरगुडे.
तुम्ही तुम्ही
महिला सरचिटणीस तालुका
पोहोचायला वेळ आहे थोडासा, थोडासा वेळ लागेल त्यांना.
पुढे.
On the on the way आहे महिला
मालन जगताप महिला तालुका चिटणीस.
जगताप ताई ताई
महिला फलटण शहर अध्यक्ष सौ रेश्मा पठाण.
ते घ्या, ते घ्या.
युवती शहर अध्यक्ष
व्हिडिओ करू का?
महिला चिटणीस पूजा कडू.
त्यांचं गाव लिहायचं राहिलंय. लिहिलंय?
सडक बैठक हा
अजून एक जण ते येतात, त्यांना थोडा उशीर झालाय.
येते.
ठीक आहे, ते नंतर.
एक ठेवा.
आभार मानते दोन मिनिट.
आभार माना.
राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या पदांच्या नियुक्त्यांच्या निमित्ताने आज आपल्या इथं उपस्थित आदरणीय जिल्हाध्यक्ष मॅडम सौ सीमाताई जाधव, त्याचप्रमाणे उपस्थित डी के अण्णा, रामभाऊ ढेकळे, त्याचप्रमाणे निवृत्ती खताळ सर आणि पत्रकार बंधू आणि उपस्थित सर्व महिला भगिनी. खरं तर अतिशय शॉर्ट टाइम पिरियडमध्ये हा कार्यक्रम आम्ही अरेंज केला आणि बऱ्याच दिवसांपासून आम्ही सीमाताईंना त्यांची वेळ मागत होतो आणि त्यांनी फायनली आम्हाला एक वेळ दिली. तर आज त्या आल्या आणि त्या निमित्तानं आम्ही फलटण तालुक्याच्या महिला आघाडीच्या नियुक्त्या करू शकलो. आम्ही आज तुम्हाला या ठिकाणी निश्चितपणे मला सांगायला आवडेल मॅडम की ज्या नियुक्त्या तुम्ही आता दिल्या त्या सर्व महिला सामाजिक क्षेत्रात अतिशय चांगलं काम करत आहेत आणि बऱ्याच वर्षांपासून त्या या क्षेत्रात काम करत आहेत. फक्त एक समाजाप्रती आपण देणं लागतो आणि आता आपल्याला आणखी चांगलं काम करता यावं म्हणून त्या आपल्यासोबत जोडल्या गेल्या आणि त्यामुळे ह्या निवडींना आम्हाला थोडासा वेळ लागला की आपल्याला कर्तृत्ववान महिलांची गरज आहे आणि पक्ष पुढे नेत असताना, पक्ष संघटना पुढे नेत असताना आपल्याला महिलांना सोबत घेऊन चालायचं आहे. त्यांचे प्रश्न खूप मोठे आहेत आणि महिलांनीच महिलांना सहकार्य केलं पाहिजे, कारण की आपल्याला आपण म्हणतो बऱ्याचदा की पुरुषांमुळे आपण मागं राहिलो तर आपण एकमेकींना साथ न दिल्यामुळे मागं राहत असतो. तर आपण एकमेकींना साथ देऊयात आणि स्वतःचा विकास, स्वतःची प्रगती आपल्याला करायची असेल तर आपल्या संघटनेच्या माध्यमातून एकत्र राहून काम करावं लागणार. खरं तर आज या ठिकाणी आपले जिल्हाध्यक्ष सोळसकर सुद्धा, सोळसकर काका सुद्धा येणार होते, शिवरूपराजे खर्डेकर सुद्धा येणार होते, पण मुंबईत काही कामानिमित्त ते अडकल्यामुळे ते येऊ शकलेले नाहीत. पण आजचा आपला एक छोटासा कार्यक्रम जिल्हाध्यक्ष मॅडम स्वतः आल्या आणि त्यांनी महिलांच्या नियुक्त्या दिल्या, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. खरं तर काल खूप उशिरा गडबडीत आल्यानंतर सुद्धा ढेकळे काका असतील आणि डी के अण्णा असतील त्यांनी वेळ दिला, ते आले या कार्यक्रमासाठी, म्हणून त्यांचे देखील मी आभार मानते. खताळ सरांचे आभार मानते. आज जिल्हाध्यक्ष मॅडम सोबत नव्यानेच नियुक्त झालेल्या उपाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष मॅडम आहेत, संघटित असंघटित सेलच्या उपाध्यक्ष मॅडम आलेले आहेत, त्यांचे देखील मी मनापासून आभार मानते. आणि सर्व पत्रकार बंधूंचे की शॉर्ट नोटीसमध्ये आपण आज या ठिकाणी आलात त्यामुळे मी त्यांचे आभार मानते. ज्या आज नियुक्त्या आपण आम्हाला दिलेल्या आहेत त्यामध्ये कुणी महिलांसाठी महिला आयोगामध्ये काम करणाऱ्या महिला आहेत, कुणी वकिली क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आहेत, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आहेत आणि या सर्वांच्या माध्यमातून आम्ही आणखी महिलांचं संघटन वाढवून फलटण तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसचं मोठ्या प्रमाणात काम करू अशी ग्वाही मी तुम्हाला देते आणि सर्वांचे आभार मानते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. अजितदादा तुम आगे बढ़ो, अजितदादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
अजितदादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.